नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आता आपल्या शेळ्या आपण चाराला आणलेल्या आहेत. हे शेळ्या आपल्या 4 महिने बंदिस्त असतात आणि त्याच्यानंतर अशा फिरायला सोडतोय आपण. बघू शकता तुम्ही आता जसे जसे रानं मोकळे होतील तशा पद्धतीनं आपण यांना फिरवत आहोत. 4 महिने बंदिस्त असतात पावसाळ्यामध्ये, कारण की पावसाळ्यामध्ये आपल्याकडं चारायला म्हणजे न्यायला कुठं अडचण असल्यामुळे, मध्यभागी असल्यामुळं शेड आपला कुठं नेता येत नाही. त्याच्यामुळं मग आपले बंदिस्तच असतात पावसाळ्यामध्ये, फुल बंदिस्त असतात. आता या अर्ध बंदिस्त 2-3 तास फिरवायच्या, नंतर न्यायच्या. त्यांना घास तर नाही आहे आता सध्या, पण गवत, कधी कडबा कधी भूस अशा पद्धतीने त्यांचं नियोजन करतोय आपण. तर मित्रांनो, तुम्ही पण असं करू शकता, थोडंफार फिरू शकता, हे करू शकता. 2-3 तास, 2 तास जरी फिरल्या शेळ्या तर तेवढंच आबाद होतात. बस. राजभाऊ पुढं आहे ना इकडं. आज आमच्या सोहमला सुट्टी आहे नाथाळाची, त्याच्यामुळं त्याला पण आणलेलं आहे इकडं शेळ्याकडं. हस हस. शेळ्या खूप आनंदानं चरताय. जरा बंदिस्तमध्ये कसं आहे, जरा शेळ्या जास्त हे होत नाही. बस. आणि मोकळ्या फिरले की जरा जास्त जगतायत ते, तसे पण जगताय, पण हे पाणी जास्त पितायत. असं जरा असल्या तर फिरस्ता असलं की फिरवायला इकून तिकून जराशे की पाणी पिताय त्यांचे, हे पण चांगलं राहतं. जरा फिरल्यानंतर पाय व्यायाम होतो पायाचा. बस बस. हे बघा पिल्लं कसे मस्त चरतायत आपली पिल्लं, शेळ्या एकदम चरण्याचा आनंद घेत आहेत. 4 महिने आपण यांना कंपाऊंडच्या बाहेर काढलेलंच नव्हतं. आता जवळपास 1-1.5 महिना, म्हणजे 4 महिने म्हणजे 5-6 महिने जातात त्याच्यामध्ये. आता आपण यांना फिरतोय. राजा, शेळ्यावर ध्यान दे ना.
अशा पद्धतीनं आपण शेळ्या चारतोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बस. शेळ्या खूप म्हणजे त्यांना चांगलं वाटतं बघा. शेळ्या हिंडायचं म्हणलं की चांगलं वाटतं, बंदिस्त म्हणलं की जरा कोंडल्याने होते. बस. आणि फिरले की दोन तीन वेळेस पाणी पिता येत. आता बघा कशा टम झाली बकरं आमची. ही बघा पाठ कशी झाली, दोन्ही थडा पम झाले तिचे. हे पण ही होंडा आमची, होंडा पहा कशी खाती. होंडा शेळी लई भारी आहे आमची. काय करता आता, यावर्षी लॉसमध्ये आहे मित्रांनो. तिथे 6 महिने झाले खालीची, आता नेमकीच लागली. आता जवळपास म्हणजे मेमध्ये जनन ती, आता तोपर्यंत नाही जनत. चला, मे महिने ते होईना, 6 महिन्याचा गॅप घेतला तिनं मधात, त्याला विलाज नाही मग आता. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त बघा जा, सपोर्ट करा थोडा मला, कारण की माझी परिस्थिती पण बिकट आहे आणि तुमचा सपोर्ट जास्त नाही भेटून राहिला. जेवढा watch time, full watch video बघायचा मित्रांनो. तुम्ही फुल वॉच व्हिडिओ बघत नाही, व्हिडिओ स्किप करता, त्याच्यामुळं तुम्हाला पण पुरेपूर माहिती भेटत नाही आणि मला पण सपोर्ट होत नाही तुमचा. चांगल्या पद्धतीनं जर फुल वॉच व्हिडिओ बघितला तर मला पण तुमचा सपोर्ट होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं शेळी पालन आहे. चार पाच शेळ्या आणि आठ बकरं आहे आपल्याकडं. हे बघू शकता तुम्ही आता किती आनंदानं चरतायत. हे आमच्या छोट्या बंधूचं शेत आहे. इथं दोन पाटे त्यांना उपटायची होती, त्याच्यामुळं मग आणल्या शेळ्या आम्ही इकडं. असंच आता एक अर्ध एक अर्ध शेत रिकामं होतं आहे. कोणी गहू, हरभरा, बाजरी काही काही पेरतं आहे, त्याच्यामुळं रिकामं झालं की चाराला पण भेटतं थोडं. तर आता आणलेलं इकडं आम्ही, थोड्या वेळानं आता जायचं आहे तिकडं. हे बघा, इकडं बाजूला स्प्रिंकलर चालू आहे. स्प्रिंकलरचा कसा मस्त पाणी वाटतं बघा तुम्ही. हे बघा कसं दिसतंय, एकदम रम्य वातावरण. आहा हा. आमच्या सोहमला पण आता सहलीला जायचं आहे पुढल्या महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये. त्याची पण फीस भरली काल 3000 रुपये. जाऊ द्या म्हणलं, आता लहानपणी बघण्यात येतं येईल त्याच्या पण. हा हो. तर अशा पद्धतीनं चालू आहे आपलं शेळी पालन मित्रांनो. व्हिडिओ स्किप करत जाऊ नका, चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ बघायचा मित्रांनो, शेवटपर्यंत बघायचा, कारण की मला पण तुमचा खूप सपोर्टची गरज आहे. बस बस.
फुल वॉच व्हिडिओ बघितल्याच्या नंतर खूप चांगल्या पद्धतीनं सपोर्ट होतोय तुमचा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे. बंदिस्त पण आहे ना अर्धबंदिस्त पण आहे म्हणतायत, सांगतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपण बंदिस्त फक्त 4-5 महिने करतोय, त्याच्यानंतर अर्धबंदिस्त 2-3 तास फिरवायच्या, त्याच्यानंतर गोठ्यावर नेलं की तिथं पण आपण खुराक चारा टाकतोय यांना. बस कडबा भूस बस. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हा हो. आता बघा शेळ्या आप झालेले आहेत, आता लागले नखरे करू राय. आबाद झाले की पळत लगे डायरेक्ट शेडवरती सरल्या आणि त्यांचे पोटं भरत आले की लगेच. आता पाणी पण पिलेलं नाही, आता पाणी पितील. थोडं काम होतं, रामनगरला गेलो होतो, त्याच्यामुळं वेळ झाला यायला. तर आता पाणी गिनी पाजू त्यांना आणि बांधू मग त्यांना टाकू काहीतरी कडबा भूस. खूप आनंदानं खाता येते, त्यांचे पण पाय मोकळे होते असं फिरून आणलं म्हणजे तास 2 तास. तर अशा पद्धतीनं आता हे गव्हाचं बघा स्प्रिंकलर चालू आहे गव्हाला खूप चांगल्या पद्धतीनं. हे बघू शकताय तुम्ही, आमची सोयरी आहे ते बाजूची. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करत जा मित्रांनो. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे बटन आहे त्याला ऑल करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मित्रांनो. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.